श्रमाला नाही अशी कोणब्याची कथा, श्रमाला नाही अशी कोणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
नमस्ते साहेब.
नमस्कार गुल्लू दादा.
काय चाललंय साहेब, सगळं बरं आहे ना?
गुल्लू दादा, तुम्ही बरोबर असताना अडचण यायची काय काम आहे?
गुल्लू दादा म्हणजे एकच नंबर माणूस.
बरं साहेब, कशाला बोलवलं मला?
गुल्लू दादा, आपण केलेला प्लॅन अगदी यशस्वी झाला. थोरल्या सरकाराने बंगल्यावर बोलवलं होतं. त्यांना असं वाटतंय आम्ही सगळं त्यांच्या मर्जीनेच वागतोय.
बरं झालं ना साहेब, मग त्यांची अशी पुडी बांधू ना आपण.
त्यांना कळणार सुद्धा नाही असा डाव टाकायचा.
अहो साहेब, कधी कार्यक्रम लावायचा सांगा तुम्ही मला फक्त.
थांबा गुल्लू दादा, त्यासाठी योग्य वेळेची वाट पाहावं लागेल.
अहो साहेब, तुम्ही म्हणता ते करू आपण. मला त्या भुजंगला गुडघ्यावर बसून माफी मागताना बघायचंय तुम्हाला.
मी समजू शकतो तुमच्या भावना, पण आपल्याला आणखीन सावध राहावं लागेल.
अहो साहेब, तुम्ही म्हणता तेवढी वाट बघन मी.
त्यासाठी आणखीन तुमची मदत लागणार आहे पुढे.
तुम्ही काळजीच करू नका, फक्त आठवण काढा, हे गुल्लू दादा तुमच्यासाठी हजर आहे.
बर कोळकुडे, चला बाकीचे बी काम बघावं लागतील आपल्याला.
बरं साहेब, येतो मी, चला येऊ का?
हो हो या.
चल रे अजय.
रखमा,
का हो धनी?
किसना कामाला लागल्यापासून लय आधार भेटलाय बघ.
होय आव धनी, कृष्णा कामाला लागल्यापासून घरात दोन पैसे जास्त यायला लागले.
होय की रखमा,
बोला.
अगं लोकांचं पैक घेतलेलं देऊन टाकू आपण थोडं थोडं करून.
होय धनी, मी बी काय करते, रानात खुरपायला जाते, तेवढं दोन पैसे होते.
बाकीच्याच काय नाही ग, पण सावकाराचं पैक द्यायला पीक हातात आलं पाहिजे. आणि तू तर बघती ना, दुबार पेरणीला परत पैक घ्यावं लागत्यान.
खरंय धनी, पहिलं पीक आपल्या नशिबातच नव्हतं म्हणा, हं? पण आता ही दुबारचं पेरणी आपल्या हाती लागल ना व, मग देऊन टाकता येईल.
तसं झालं तर बरं होईल. सारं विठ्ठलाच्या हातात आहे बघ. अगं वाटलंच तर एक टायमाला भाकर खाऊ आपण, पण सावकाराचं पैक नको ठेवायला.
समजाय खरं धनी, पण मला एक गोष्ट कळाना.
काय का नाही ग?
अहो धनी, कृष्णाने कामावर कसं काय मनावर घेतलं हेच कळाना मला. का तुम्ही काय बोलले बिलले त्याला?
अगं मी कायला त्याला काय बोलू, माझा तर लय जीव आहे त्यावर. त्याच्या काय मनात आलं त्यालाच माहिती.
बरं झालं कृष्णा कामाला लागला धनी. आता त्यांचं लग्नाचं बी बघावं लागलं आपल्याला, म्हणजे रांकीला लागल, ती बी जरा नीटनेटकं वागते, हं? त्यांना संसाराची जरा समज येईल. एखादी जर चांगली पोर भेटली ना तर लय चांगलं होईल बघा. आणि कृष्णा पण आपला जरा नीटनेटका वागल, जागेवर येईल जरा.
रखमा, माया डोसक्यात हाय ग सगळं. एखादं पीक पाणी येऊ दे, त्यासाठी पायका बी लागणार आहे.
समजा खरं आहे धनी, पण तोपर्यंत तुम्ही आपल्या पाहुण्या रावळ्यात जाऊन बघा ना एखादी पोरगीला भेटते का ती. हा.
होय होय, बघतो ना. रखमा, मी जरा शेताकडे जाऊन येतो. हा, तवर तू भाकरीची सोय कर.
बरं बरं या. चालतंय चालतंय, या या.
येऊ का? विठ्ठला.
अरे बळे,
का रे शिरपा?
उरकले का नाही काम?
अरे चालल्यात ना, परत पेरणी करावं लागल.
मग आणायचं बी पेरायचं पाटकुनी.
होय होय, एक दोन दिवसात करायची पेरणी. पायक्यामुळं थांबलोय, आधी पायका बघतो आणि मग करतो की पेरणी.
घ्यावा करून पेरणी लवकर.
होय होय, घ्यायची की.
हा पावसा पाण्याचे दिवस आहेत, घ्या करून. किसना काय मदत करतोय का नाही तुला?
आता जातोय धाकल्या सरकारकडे कामाला.
बरं झालं बाबा, तुला थोडा तरी आधार झाला.
आता लगीन करावं म्हणतोय. एखादी चांगली पोर असली की टाकतो उरकून, पण पैक्याची अडचण.
आता कसं मनातलं बोलला बरं, लग्न झाल्यावर चट सुईला लागत याल.
असं झालं तर बरंच आहे की.
आम्ही म्हणतोय राधाचं लग्न करायचं, पण पोरगी लग्नाचं म्हणलं की नको म्हणते.
अरे शिरपा, पोरीचं लगीन कावा ना कावा करावंच लागन की.
तिच्या मनाची तयारी झाली तर बरं होईल. बर येऊ का मी?
होय होय, ये. विठ्ठला. किसना, उरकलं का काम?
उरकतोय दादा, उरकून दाखले सरकारच्या कामाला बी जावं लागेल बघ.
हा होय की. अरे कृष्णा, बोटाला धरून चालणारा, दादा दादा मानणारा कवा मोठा झाला का आला सुद्धा नाही रे.
अरे दादा, तू एवढे कष्ट केलेस रे, कधी कोणत्या गोष्टीला कमी नाही पडून दिली बघ. माझं बी काय काम आहे का नाही?
पैक मिळवायला लागला तू आता. चांगला आहे बघ, असंच काम कर. कृष्णा, तुझं लगीन कराय पाहिजे आता.
दादा, तसलं माझ्या डोक्यात काही बी नाही बघ सध्या. आधी लोकांचं कर्ज फेडू आणि मग बघू पुढं काय असन ती.
बर बाबा, तू म्हणत असन तसं. तू जा कामाला, मी बघतो हितालं सार.
बर बर, मग मी जातो कामावर, तू इथलं उरक. हो, मी जाऊ का?
हा उरकतोय, जा.
हो, इळा बी इथंच ठेवलाय बघ.
हा जा, भाकर खाऊन जा.
हा हा.
विठ्ठला.
स्टोक दादासाहेबांनी तर सगळी जबाबदारी दिली कामांची.
ए चिकण्या, रानातली समधी कामं उरकली ना?
समधी कामे उरकल्यात सरकार.
ए चिकण्या, तुझ्या सुट्टीला अजून टाईम आहे. तवाशनी बंगल्या पुढचं पटांगण सगळं स्वच्छ करायचं आणि त्यानंतर जनावरांना खायला घालायचे, कळलं?
करतो की सरकार, पण वाईस पाणी प्यायचं होतं, लय ताण लागली.
अय, असली कारणं सांगू नको. सगळी कामं उरकन मग पाणी पी, समजलं?
सरकार घशाला लय कोरड पडली हो.
ए, असली कारणं फिरणं आम्हाला सांगायची नाही. सगळी कामं करण मग पाणी पी.
सरकार घशाला फार कोरड पडली होती हो.
अय, तू मेला तरी आम्हासनी काय घेणं नाही, त्याचा काही फरक पडत नाही. सगळी कामं करण मग पाणी पी.
करतो सरकार.
काय माणूस आहे हा, माणसाची जरा सुद्धा किंमत नाही याला. मलाच काहीतरी करावं लागल. किसनाला लय ताण लागले आणि हा पाणी सुद्धा द्यायना या. अय किसना, धर पाणी पिलं.
बरोबर.
किती ताण लागली होती बाया ह्याला.
लय कोरड पडली होती हो घशाला. धर तांब्या. तू कशा पाहिजे इथं आलीस? दाखले सरकार खवळत्यान ना.
तुझ्यासाठी कोणाचं बोलणं खायला बी तयार आहे आणि कामावरनं काढलं तरी बी चालन मग.
अगं पण हे माझ्यासाठी कशाला समज.
राहून दे, तुला नाही कळायचं काय.
बरं जाहीत ना लवकर सरकार.
अय पार्वती, अरे उरकलं का नाही अजून?
नाही उरकलं अजून, उरकत आहे ना अजून, राहिलंय ना खुरपायचं बरंच.
अरे मग ते उद्या घे राहिलेलं, पण आता घरी चल,
आता काय काम आहे घरी?
दिवस मावाळलाय फार.
काय नाही काम झाल्याशिवाय नाही येणार मी घरी. जावा घरी.
आयला काज्या, ही पोर कोण आहे रे?
दादा मला तर काय माहित नाही राव, पण पोर एकच नंबर आहे राव.
हा अरे
दादा काय नजर आहे राव तुमची, पाखरू एकच नंबर बघितले.
अरे आपली नजरच तसली आहे. आलं का लक्षात? ए गज्या, काय पोरगी आहे राव. अशी जर पोरगी आपल्याला भेटली ना तर आपल्या जीवनाचा स्वर्गच होईन राव.
दादा आता काय वहिनी करता का तिला?
हा, मग. गज्या, तेवढी माहिती काढ त्या पोरीची. हा
काढू की दादा, असला तर ह्यो आपला डाव्या हाताचा मळे.
बर.
दादा तिकडे किसना आलाय.
अ कृष्णा, अरे कुठं निघालाय?
दाखल्या सरकाराकडे कामाला जातोय, तर आता घरी निघालोय मी.
बर कृष्णा, तुला एक विचारू का?
विचारा की सरकार.
मगाशी जी पोरगी गेली ती पोरगी कोण होती?
ती आत्ता गेलेली वय.
हा.
अहो ती राधा आहे, शिरपाची लेख आहे. का हो दादा, काय काम आहे तुमचं?
काय नाही काय नाही, असंच विचारलं.
असं वय.
हा.
बर मग मी जाऊ का?
बरोबर जातो.
येतो दादा.
हा हा
दादा काढली का नाही माहिती? तुम्हाला म्हटलं होतं का नाही आपला डाव्या हाताचा मळे म्हणून.
बरोबर आहे का काज्या, एक नंबर माहिती काढलेला का तू. चल चहा सांगतो तुला, चल.
दादा चहावर असतोय, मिसळ मिसळ सांगा चला.
बर तुला काय पाहिजे सांग, चल ती चारतो, चल.
ए राधा, अगं थांब की जरा,
काय रे किसना? अरे अरे उशीर झालाय बाबा, घरी जायचंय.
लय गाय गाय निघालीस ग घरी. अगं थांब की जरा.
तो गुल्लू दादाकडे कशाला गेला तर?
अगं त्यांनी बोलावलं, मला तरी काय माहिती.
काय म्हणत होता?
तुझ्याबद्दलच विचारत होता बघ, कुणाची आहे, कुठं राहती, काय करती.
त्याला त्याला काय नुसत्या चौकशा पडल्यात माझ्या.
आता काय त्यांनी विचारलं म्हणून मी सांगितलं, मला तरी काय माहिती ग.
किसना तू किती साधा आहे र, तुझा हा साधेपणा मला लय आवडतो बघ.
बरं ती जाऊ दे. दिवशी बंगल्यावर तुला पाणी आणायची काय गरज होती? दाखले सरकार खवळले असती की तुला.
खवळू दे खवळले तर, मला नाही कोण काय बोललं. तोच साधेपणा तुला कधी कळायचा काय माहिती बघ.
काय लावलं तू एक सारखं साधेपणा साधेपणा, मला तर काय कळेना बघ.
कधी कळायचं तुला कळू बाबा, कळायचीच वाट बघते मी तर. जाऊ दे, मला लय उशीर झालाय, जाऊ का मी?
बर बर जा.
कधी कळायचं काय माहिती याला.
काय म्हणती ही, कळन तवा कळन, वाट बघन. माझं तर फार डोसकं बिघडलंय खरंच. राधा म्हणती तसं मला काय बी कळना. बरं जाऊ दे किसना, दादा वाट बघत असन, चल आपलं घरला.
विठ्ठल.
का रे कृष्णा, कामाला नाही जायचं वय?
जायचंय की दादा, पण अजून टाइम होता थोडा, तवा आलो इकडं.
अरे तू कामावरच लक्ष दे, शेतीत पण आता काही काम नाही राहिलं र.
बरं दादा, आपली बी पेरणी करून घ्यावा.
करू की वाईस, थांब जरा.
आता कशा पायी थांबायचं दादा, आपली बी पेरणी उद्याच्याला करून घ्यावा.
उद्या नाही ना जमायचं कृष्णा.
मला कळतंय रे दादा समज, तू का नाही म्हणतोय उद्या पेरणीला, ते पैक नाहीत म्हणून ना.
बरोबर आहे कृष्णा, पायक्या बिर काच काय पेरणी होईन बर.
दादा तू पैक्याची नको काळजी करूस बघ, तू तयारीला लाग, मी आलो पैका घेऊन.
बर बाबा, तू म्हणशील तसं. वाईस लवकर कामाला जा, तू उशीर नको करू.
जा तुम्ही दादा, तर तू तयारीला लाग, मी बघतो पायक्याचं.
बर बाबा.
हा.
काय झालं असं या कृष्णाला, लय शाण्यासारखा वागतोय. बर उरकलंय काम, जातो घरला, रकमा वाट बघत असन.
ए,
सरकार तुम्ही या बसा. किती वेळ झाला मी तुमची वाट पाहतोय, तुम्ही याय ना म्हणून मग झोपलो होतो निवांत.
अरे बिबट्या, ते चिकण्या कामाचा आहे लका माणूस. त्यांनी मागच्या वेळेस वेळेच्या आधीच समधी कामं केली बघ.
अहो त्यो लय बेकार आहे कामाला, त्यो विष्णूपेक्षा हे चांगले आहे आपल्याला. आणि त्यातली त्यात त्याला कमी पैशात काम करून घ्या त्याच्याकडून, त्याच्यासारखा परत माणूस भेटणार नाही आपल्याला.
अरे मागच्या वेळेस तर त्यांनी कामाच्या अगोदरच पैसे घेतलेत आपल्याकडून, आता तसं जमणार नाही.
हा पण त्याच्याकडून काम तर करून घ्या पहिलं, मग पैशाचं पाहू आपण.
नाही नाही, त्याला मी आता अगोदर पैसे देणार नाही, आधी काम मग दाम.
बरं बरं चालतंय. दाखलं सरकार तुम्हाला बघूनच ते घाबरत असेल, म्हणून तर त्यांनी 2 दिवसाचं काम एका दिवसात केले रानातलं.
हा. अरे बिबट्या, तसं बी असन, मागच्या वेळेस त्याला आम्ही पाणीसुद्धा पिऊन दिलं नाही, तसंच काम करून घेतलं त्याच्याकडून.
तुमच्या नादाला लागायचं कोणाचं काम आहे का?
<laughs> अरे बरं बरं, ती जाऊ दे, चल रानात जावं लागेल आपल्याला.
बरं चला
चल ती रानातली कामं पाहून येऊ.
पाहून त्या चिकण्यानं काय केलंय.
कुठल्या कामं तर उरकलेली दिसते. चल रे, कामं तर उरकलेली दिसते रे सगळी.
मी तुम्हाला म्हणलं ना, तो कामाला लय डेंजर आहे, त्याला सांगायची गरज नाही. एकदा सांगितलं की ते सगळे काम कसे एकदम धक्केच करून टाकते बघा.
अरे कामं खाल्ल्या माळ्यातली बी करायच्यात, तिथली राहिलेत,
सांगू की मग ते इथं कुठंतरी असेल त्याला सांगू,
पण ते कुठं दिसत नाही कृष्णा.
असेल इथंच कुठंतरी असेल.
चल बरं खाल्ल्या माळ्यात, तिथली बी कामं राहिलेत.
चला चला पाहू. अयो काय इथं झोपलाय किसना?
अरे उठवून त्याला, कामं सोडून झोपलाय.
अय किसना, किसना, अरे उठके
हे
का झोपाय आलाय तू रानात?
हे कामं कोण करायचं रे? कामं सोडून झोपला काय इथं?
तुम्ही सांगितलेली समधी कामं उरकल्यात सरकार, म्हणून झोपलो होतो.
त्या माळ्यातली झालेत, वरल्या माळ्यातली कामं राहिलेत, ती कोण करायचे?
तुम्ही म्हणत असाल तर ती बी काम करतो सरकार, पण
पण म्हणजे काय,
मला उचल पाहिजे 2000 रुपये.
उचल पिचल काय मिळणार नाही, आधी काम मग दाम, कळलं?
अय चिकण्या, ते वरच्या रानातले काम घ्या ना करून.
मला आहे ना पैका अगोदर लागतं बघा, तर मी काम करतो, नाही तर मग बसा तुमचं तुम्ही तसंच.
ए चिकण्या, तुला एक दमडी सुद्धा मिळणार नाही. सगळी कामं करायची आणि जर नसेल करायची तर चालता हो.
जातो मी, करा तुमचं तुम्ही, बसा तसंच.
माजलेच चाले. अरे असला माज हो.
धाकलं सरकार काम करते तर करू द्या की, जर काम जर नाही उरकले ना तर थोरले सरकार आपल्याला सोडणार नाही बघा.
अरे बिबट्या, पण असला माझ हे आणला आमच्या भुजंगराव समोर,
अहो कमी पैशात भेटते, करू द्या की काम त्याला.
असं नाही जमणार.
कवा तरी पैसे द्यायचेच त्याला, आता दिले तर काय फरक पडणार आहे?
ए बिबट्या, आम्हाला सांगायची गरज नाही. आणि हे असला माज आमच्या भुजंगराव समोर.
बघा बाबा, माझं सांगायचं काम आहे. ते विष्णू पण नाही इथं, त्याच्या जागा हे आलाय, चांगलं काम करतोय, त्याला पैसे द्या.
आता आमची पार तळपायाची आग मस्तकाला गेली. आता पाणी फार फुलावून चाले.